की तो कुटुंब पाहता म्हणजे प्रत्येक घरामध्ये जाऊन पाहायचा की या घरात चूल पेटली का, या घरात चूल पेटली का. आणि चूल पेटली नसेल तर आपल्या पत्नीला सांगायचा की दोन भाकरी करून त्या घरी नेऊन दे. हा कारभारी असावा अशा नावाची कारभारी आज त्यांनी आपल्या तीन मुलांना आणि तीन मुलींना चांगल्यापैकी शिक्षण, चांगल्यापैकी स्थिती प्राप्त करून दिली आणि देह कष्ट विधी परोपकारी आपला देह आपल्या कुटुंबासाठी झिजवला. जेच कुटुंब आज चार वर्ष झाले तरी त्या बापूंचं नाव घरावरती टाकले की बापूंची असलेला काय आशीर्वाद. आणि त्याच आशीर्वादाने आज चार वर्ष झाले. मी पहिल्यांदाच असं प्रवचन करतोय की पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, फार फार तिसऱ्या वर्षी, चौथ्या वर्षी म्हाताऱ्याचा फोटो कुठं पडलाय, त्याला भुंगा लागलाय का त्याला काय लागलंय कळत नाही. पण असं सुद्धा कुटुंबाने त्या ठिकाणी छोटासा कार्यक्रम ठेवला, मोठ्या स्वरूपाचं त्या ठिकाणी स्वरूप आलं आणि अख्खा मंडप भरला, पाठीमागं लोक बाहेर उभी राहिली. एवढी गर्दी आज या समाजाच्या आदर्शवत जीवन जगण्याची पद्धत आज सर्वांना ज्ञात आहे. म्हणून पोलीस एकदा सकाळ सकाळी यांच्या घरी मी बकालून भाकरीचं जेवण आणले, मी काही जेवणार नाही. त्यांना सांगितलं एक वारकरी जेवला म्हणजे सगळं मंडप जेवण्यासाठी. आता तुम्ही काय कोण यायचं जेवायचं जेवायचं नाही तर माणसं तुम्ही जेवले आम्ही काय नाही जेवा जेवा जेवा. आणि समाधानाचा ढेकर त्या कुटुंबाला आशीर्वाद म्हणून तुम्ही द्या. याकरिता तुम्ही मुखानं वाचन नाम घेण्यासाठी, कानानं ऐकण्यासाठी, मनाला दाव घेण्यासाठी इथं आला. हे तुम्ही ऐकलं आणि त्या आशीर्वादाचा समाधानाचं स्वरूप त्या कुटुंबाला तुम्ही द्या. त्या बाबांना सद्गती मिळालेलीच आहे, अशी सद्गती त्यांना मिळत राहू. म्हणून आपण म्हणतो वर्षभर खाल्लं तर परत खायचं नाही असं नाही. म्हणून सालाप्रमाणे जोपर्यंत आपल्या वडिलांचं आपल्याला पुण्यस्मरण करता येईल तोपर्यंत करा. तुमच्या कुटुंबाला काहीच कमी पडणार नाही. हे माझं लिहून घ्या आणि सांगेल मला आम्हाला कमी पडले. पण आपण एक वर्ष करतो, दुसऱ्या वर्षी म्हाताऱ्याचा फोटो पुढं पडतो तपास लागत नाही. म्हणून पुरुष एकदा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. मला साथ सेवा सर्वांनी केली, माझं ऐकून घेतलं, बारीक वळवळ चुळचुळ कुण्याच केली नाही. लय शांत ऐकलं तुम्ही, कारण मला हे श्रोते जाणवतात, मी सगळे वाचतो. मला फार मागच्या कुटुंबापासून, मागच्या माणसापासून तर शेवटच्या माणसापर्यंत, या माणसापर्यंत सगळ्यांकडे माझी दृष्टी गेली. तुम्ही लय बारीक ऐकलं बरं का. असे पिंपळवाडीकराचे एवढे श्रोते मला कधी मिळाले नाही. मग पोलिसांना सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. माझा काही दहा मिनिटं जर लांबला असेल तर त्याबद्दल दिलगिरी करतो. कारण काय बाराच्या पुढे तुम्ही किती ज्ञान सांगितलं ना, उरका महाराज माझेच पाय दुखायला लागले, तुमचं काय सांगायचं. म्हणून पुरुष एकदा मनपूर्वक धन्यवाद देतो. शेवट सांगून जाईल आहे का तुमचं एक वाढ वाढते वाढवते दहा मिनिटं म्हणजे काय आपल्या बळे नाही मी बोलत सखा कृपावंत वाचा तिची चाळुके मांजूळ बोलत सेवानी शिकविता धनी वेगळाची काय म्या पामरे बोलाय उत्तरे परे त्या विश्वपरे बोलविले तुका म्हणे कोण जाणे त्याची कळा वाजवी पांगुळा बोल पायाविन. त्या भक्तीमध्ये त्या भगवान परमात्मानं जे बोलून घेतले ते तुमच्या पुढे मांडले, त्याच्यात माझं काही नाही. जीवात शिव आला म्हणून मी तुमच्या समोर बसलो. मी तुमच्यातला एक आहे. आम्हाला दहा हात आहेत, का पाच पाय आहेत? म्हणून तुमच्यासारखा सामान्य मी आहे, पण मी काहीतरी केलं म्हणून हे मिळवलं म्हणून आज तुमच्यासमोर बसलोय. हे कोणीतरी मिळवा आणि आयुष्य सुख समाधानाचं लाभा. पुन्हा एकदा या बाबांना आपल्या कर्मानुसार, आपल्या जीवनानुसार मुलांनी ज्याप्रमाणे त्यांना सांभाळलं आणि ज्याप्रमाणे बाबांची सेवा केली ती सेवा त्या बाबांना लाभली. म्हणून आज सुख समाधान जगत असताना त्या बाबांचा आशीर्वाद या कुटुंबावरती नेहमी लाभो. आणि पुन्हा एकदा भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली नाही.
Rupees six hundred eighty seven received on PhonePe.
श्रद्धांजली गावाच्या स्त्रियेला दादाला श्रद्धांजली व्हायची नाही. जे भाषण करायला येणार आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, श्रद्धांजली व्हायची नाही, आदरांजली व्हायची असते. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देऊन माझ्या वाचन या ठिकाणी पूर्ण विराम देत असताना सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. झालेली सेवा माझ्या गुरुच्या चरणी, आमच्या आजोबांच्या चरणी, संत निळोबारायांच्या चरणी, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, शेजारी असलेल्या पद्मावती मातेच्या चरणी समर्पित करतो. माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवे. पाच द्या मग. ऐका ना, ऐका ना, पाच द्या मग बोला.
आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञ तोषावे, पोषोणी मद द्यावे बसायता हे. जे खळांची व्यंकटे सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता.